हरभऱ्याच्या डाळीचं, म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ जी असते ती भिजवली आणि त्याचं बनवलं भज, आणि भज पण झालं तयार. आपल्या हिरव्या मिरच्या संग खायचं भज आता. तर या सगळेजण भज खायला, आणि तुम्ही पण एक वेळ करून बघा बरं माझ्या बहिणीनं, कसं लागते ते डाळीचं आपल्या हरभऱ्याच्या भज.
ए, काय करते डाळीनं?
आज काय करते माहित आहे का तुम्हाला?
आता काय घेतली आहे ती हरभरी डाळ लगा. आज मस्त पैकी पिठल्याचा बेत आहे काय?
आज हरभऱ्याच्या डाळीचं भज करायचं तर भज.
तर मित्रांनो, आज हरभरे डाळीचं भजी करायचं आहे, तर कशी करते बघू. हिनं डाळ तर भिजू घातली, आता ही मिक्सरवर वाटायला लागली. आणि पहिला असं करून आमची आई पिठलं करायची, त्यामुळं मला वाटलं पिठलंच करते का ही.
अहो, पिठलं पण करते ती, भज पण ह्याचं कुरुम कुरुम छान लागते, तर म्हणून करायचंय. तोंडाला जरा चव येते, सपाक झालंय तोंडवर.
तोंडाला चव येते, सपाक झाली. तिकडं बघा, तेल देखील तापाय ठेवलंय. म्हणजे आज किती एकदम झणझणीत फास्ट बेत चालू आहे बघा.
झणझणीत साठी मिरच्या घेऊन ठेवले, त्या दोन कांदे घेऊन ठेवले, तर इथं मीठ घेऊन ठेवलंय, इथं सोडा आणि यात ववा, लसूण, कोथमीर, जिरं त्यात घेऊन ठेवलंय. आज भजे इतकं निबर निबर म्हणून तर खमखमीत करणार आहे. खाताना परत खाल्लंच नाही पाहिजे असं बन.
लगा खाल्लं पाहिजे तर असं बनवायचं का खाल्लंच नाही पाहिजे तर? तर मित्रांनो, एक गाणं काढलाय, आता दुसरा गाणं चालू आहे. त्यात तेव्हा ते मिरच्या फिरच्या सगळं त्यातच टाकायला लागली. उरका उरका, पाटा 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 उरका.
का म्हणजे तुमच्या आधी मला गडबड आहे.
नीट भांड बसवा नाही. झालं का मळून सगळं?
होय होय, सगळं झालं, एक जीव केला सगळ्याचा.
यात कांदा टाकला?
मग एक कांदा टाकला की एकच टाकला आणि एक ठेवला इथं लय होईल म्हणून शिना एकच टाकला कांदा.
काय काय टाकलं त्यात?
आता ह्यात बघा, फक्त सोडा तेवढा टाकला नाही, ओवा टाकला, जिरं टाकलं, लसूण टाकलं, कोथमीर, आखी मिरची, जिरं, ओवा सगळं टाकलं जे टाकतो आपण ती भज्याला. फक्त ओवा तेवढा नाही, कांदा टाकला.
तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण रेसिपी स्टेप बाय स्टेप दाखवायची, पण आमच्या मिक्सरनं केला जरा घोटाळा, त्यामुळं गडबड झाली आणि त्यात झालंय पण जरा लेट.
घोटाळा, त्यामुळे जरा गडबड झाली. जरा
तेल कडलंय, ती लागली भजी सोडायला.
भजी एकदम खुसखुशीत लागते बरं का मित्रांनो, एक बार करून बघा, लय भारी लागतात तर खमंग. पिठापेक्षा ह्याचं भज एकदम छान लागते तर खायला. आणि गारठ्याच्या दिवसात
आणि तेल भरपूर कडलंय, त्यामुळं बघा सोडोस तर लागलंय वर पवायला.
अहो कवाच्या कवा ती घोटाळाच निघाला, आता नीट झाला तवा मग पीठ वाटलं. आपलं तेल गरम झालंय भरपूर आणि बिगर सोड्याचा अजून बरं का, सोडा कसला म्हणजे कसला टाकला नाही ह्यात. मला तर ह्याचं भजले आवडते बघा, लय छान लागतं खायला. या बघा, चिटकलं नाही काय नाही, वरची वर एकदम आहे का कसं आहे का नाही वर
हाय तर आता. तर बघा तेलात पाहून कसं आले तर भजी वर
एकदम मस्त झाले तर बघा फक्त आता.
काय बघा हे कसं दिसते बघा एकदम मस्त बाकी.
अव ही नुसतं मस्त दिसत नाही तर खायला पण मस्त लागते, तर चवदार लागते. तर तोंडात टाकलं की वाटतं भज संपून ये आणि पोट भरून ये, नुसतं तोंड चालू राहावं.
तर मित्रांनो, हे सगळं भाजी काय बनवायची आता?
भाजी अजून काय बनवली नाही. घ्या की एक एक तर.
मित्रांनो, आपलं भजी खुसखुशीत आणि कुरकुरीत होत आले तर आणि ह्याच्या संग तोंडी लावायला काय भाजी बनवायची आहे?
ही भाजी होय, मिरच्या, हिरव्या मिरच्या.
तर हिरव्या मिरच्या तळून मीठ लावून मस्त बाकी ती म्हणते तळलेल्या मिरच्या भज्या संग खायच्या.
छान लागते ते.
आणि आपल्या तर आता भाजी बनणार आहे वांग्याची आणि मकाच्या भाकरी, पण ती म्हणते अगोदर हे खाऊन घ्या.
भजे गरम गरम त्यांना म्हणलं मिरची भजे गरम गरम केले, तिघ जण खाऊन घ्या बापल्या.
हां.
मी पण करत करत काय खात नाही, केल्यानंतर ना खाते. औ.
तर बघा हिनं रेसिपी बनवली कशी आणि ते कळले लय झालती का ही?
हालू द्या, पण भज कसं झालं ते बघा की, सोडा टाकून सुद्धा भज कसं होत नाही तर.
सोडा टाकून देखील असं होत नाही तर.
नाही तोच होत, खुसखुशीत भजा म्हणून होत नाही. बघा या बाई, हाय का
कलर असा जरा लालसर बाजू द्यायचा आहे बरं मित्रांनो.
कसं आहे, कसं दिसतंय. आणि मित्रांनो तुम्ही म्हणसाल भज एवढं बारीक का सोडले तर ह्या डाळीच्या पिठाचं भज बारीकच सोडावं लागते. तर म्हणजे का आपण आपलं पीठ असलं की मोठं सोडतो काय बाय, जेवढं ही भज बारीक सोडल तेवढं कुरुम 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 लागतंय खायला.
आतनं पकून पकून निघतंय, कच्चं राहत नाही.
एकदम म्हणजे छान लागतंय. त्यामुळे मी मुद्दामच ही बारीक बारीक सोडले. तर
आणि ह्या काही पीठ वाटलेला असा आहे, ह्यात कांदा टाकलाय, कोथिंबीर, आलं.
हे बघा, हे कांदा आहे बघा.
आलं काय माहित नाही बरं का मला.
होय होय, आल्याच तुकडा पण टाकलाय की.
आलं टाकलाय, लसूण टाकलाय, कोथिंबीर टाकली, ओवा टाकलाय, सोडा टाकलाय.
ए सोडा नाही, जिरं टाकलंय.
का जिरं टाकलंय?
सोडा नाही, ह्या डाळीच्या पिठाला सोडा टाकत नाही ती. आपले म्हणजे डाळ असते का नाही त्याला टाकत नाही, ती डाळीच्या पिठाला टाकते. आपण डाळ भिजवून नाही भज बनवायला लागलोय ना, त्यामुळे काय करायचं मित्रांनो, करायला किती आटास लागतंय, खायला आटास लागतंय का? गुटुम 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 नरड्यात जातंय या.
बघा हे मित्रांनो, करायला आटाच लागतंय, पण कर कर तोंडाला पाणी सुटले, कधी त्यातनं बाहेर निघते आणि कधी दोन टाकते तोंडात, असं झालंय. त्यामुळं लागली बुबडी वळायला.
नाही तसं काय बुबडी वळत नाही, गारट लागलंय पडायला. आपलं एकतर घर मित्रांनो आहे पत्र्याचं आणि गारट्याच्या दिवसात लय गारट लागतंय. दोन दोन काय तीन तीन वाकळा घेतलं तर गारट थांबत नाही. म्हणून शिना सकाळी पण बघा लय मोठा जाळ केलता. पहाटे 5 वाजल्यापासून जागी होती, होती का नव्हती?
होय.
जाळ केलता. परत उजडल्यानंतर नाही आणला, तिघासनी पण म्हणलं या बाहेर जाळ केला, तोपर्यंत माझं सगळं लुटून झाडून जात. तर आपलं भजे झाले तर तयार.
ह्या बघा. कसं आहे तर.
आहे तर, आहे तर काढा, बघूया कसं आहे कसं नाही ते. तर हे बघा, वाचताना तर तुम्ही ऐकलं, यात टाकताना कसं म्हणजे काय कडक कडक झाले तर आवाज तर येत होता, आहे का नाही?
कुरुम कुरुम.
हा.
खाऊन बघा, त्याशिवाय कळणार नाही.
आणि आता हे बघा, हे दुसरा गाणा सोडायचा चालू आहे. आणि हे असं पीठ पण हे होत नाही बरं का, का फुटतंय ग?
नाही नाही नाही, एकदम कुरकुरीत भजा होते आता. आणि इथून पुढे आपण ह्याच बनवायचं, पिठाच्या नादी लागायचं नाही.
आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट बरं का, काय लोकांचं काय होतं, असं भजी सोडताना पिठाचं ती पीठ फसकटतं.
हा.
पण तसं काय होत नाही. ती गरम झालं की ऑटोमॅटिक खाली जी गेलेला भाजा आहे ती वर येतोय आणि वर आला की एकदम कुरकुरीत मस्त पैकी.
त्यात तेल नाही ह्याकडे जास्त वर, त्यामुळे तसं होतंय. भाज्याला कसं लागतं, तेल खेळतं राहतं लागतं.
काय बघा मित्रांनो, कसं वाजते तर बघा.
आणि ह्या
एकदम कडंग झालीत.
आहे का, ह्या बघा.
कसं आहे बघा, मस्त बाकी एकदम.
अहो, खोटं सांगत नाही, एक वेळ करून बघा, हाय का?
तर मित्रांनो,
खाल्ला बघा भजा ह्यांनी म्या केलेला.
मस्त लागतोय, जरा मीठ कमी आहे बरं का.
मीठ ह्यांना जास्त लागतंय, मला तर कमी लागतंय मित्रांनो. त्यामुळे मी मीठ लय खात नाही आणि टाकत पण नसते. बासके बासके चालू केली काय घन मिशन, कना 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 कना.
तर मित्रांनो बघा, दाताखाली बी एकदम करम करम मस्त बाकी एकदम कडक झाले आहेत बरं का त्याकडे बरं का.
बर, आणि तुम्ही कुठे निघून चालला आता?
कुठं जातोय तर हे बघा, हिचं ही चालूच आहे मित्रांनो बनवायला. तर बघूया सगळं झाल्यावर अजून मिरच्या फिरच्या तळून कशी बनवते.
हरभऱ्याच्या डाळीचं, म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ जी असते ती भिजवली आणि त्याचं बनवलं भज, आणि भज पण झालं तयार. आपल्या हिरव्या मिरच्या संग खायचं भज आता. तर या सगळेजण भज खायला, आणि तुम्ही पण एक वेळ करून बघा बरं माझ्या बहिणीनं, कसं लागते ते डाळीचं आपल्या हरभऱ्याच्या भज.
अहो मित्रांनो, नुसत्या हरभऱ्या डाळीचं हिनं हरभरे डाळ भिजवलेली वाटली, वाटून ते सगळं मिश्रण एक करून परत हे बघा हे पीठ आहे, याचं भजी सोडलं. नाहीतर ही सारखी आपल्या हरभऱ्या डाळीचं भजी असं होत नाही. तर मित्रांनो, तर हरभरे डाळ तिनं भिजवून मिक्सरवर वाटून त्यात मिरच्या, लसूण, आलं, कोथंबीर, ववा,
कोथमीर, जिरं. जिरं.
जिरं, सोडा काय टाकला नाही, तरी पण कुसकुशीत झाले. तर या मित्रांनो खायला भजी. आता आम्ही पण मस्तपैकी मिरच्या आणि भजावर ताव मारतो.